नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणचाल आता एक झोप झाली बरं का, जेवण फिवण करून. तुम्ही म्हणचाल आताच आलाय काय काय, तसं काय नाही बरं का. आलोय बघा कशासाठी माहिती आहे का, ह्या ताईला न्यायला आलो या. काय करायचं, ती मस्त दम काढते वा, तिला काय वाटत नाही, पण आम्हाला काय कर्म नाही. इथं अण्णाच काय चाललंय, मला हाक मारली होती. हा अण्णा जरा नाराज आहे व पुरीला न्यायला आली म्हणून.
काय नाही.
अण्णा काय म्हणते तर म्हणजे मी काय तुझ्या पुरीला सांभाळत नव्हतो का, का बघत नव्हतो? होय अण्णा, काय म्हणताय मग?
हम्म. काय तिथं दोन चार किलोमीटर यायचं रानातनं गावात, काय जवळ आहे का? इथल्या इथं मी आता त्या पोरीला एका तर सोडायला जायचं, हिला तर जायचं, दोन्ही बी नाती जायचे.
हो का, ही बबडीला पण सोडायला जातो म्हणत होते, म्हणते आता की दोन्ही पण माझ्या नाती जायते की मग गेलो असतो, तिला शाळेत ती सोडलं असतं. त्यांचं पण एका दृष्टीनं बरोबर आहे व, पण इथं खायला घर उठलं की ह्यांनी तर कामावरून आलं की घरात थांबत नव्हतं, सारखं डोळ्यात पाणी आणायचं, मग आपल्याला पण करमना. मग म्हणलं चला, मग तुमची लेकरू आहे म्हणल्यावर तुमच्यापाशी आणून सोडायचं का माझं, कारण मीच पाठवली होती, माझा निर्णय होता, मीच घालवायचं म्हणत होती. मग आता मला म्हणले तर की काय म्हणजे पोरांसंग म्हणजे दादू संघ आणि ओंकार संघ तिला महोदला शाळेला पाठवायचे, ह्यांचा निर्णय झाला या. आणि भाऊजी पण म्हणायला लागलं, ताई म्हणायला लागल्या की पुरीला तिकडं घालवली, तुम्हाला एक लेकरू सांभाळणं होईना, शाळेचं शाळेच्या बाबतीत लाड करायचं नाही, हे पण मला पण मान्य आहे, पण तिला आणा पोरांसंग, माझी मी तिला दररोज शाळेला पाठवते. मग आता आपण काय बघा बोलायचं सांगा बरं. आणि तिकडं बघा बाप लेकीचं कसं चालू आहे, माया कशाला केली व. आणि आल्या आल्या प आ सोडलं नाही, आल्यापासनं यांच्या जवळ आहे.
तर मी
इकडं काकू म्हणजे आईचं त्या अण्णाचं चालू आहे, पाणी द्यायला, ती काय त्यांची ती करते ती या कामात आहे ती बरं का. आता तुम्ही म्हणचाल त्यांची त्यांचं काम चालू आहे आणि माझं ही चालू आहे, तर मी आली उशीर झाला आले बरं का. आता जायचं टायमिंग झालं या, सगळं झालंय, आता जायचंच आहे नुसतं. तर तुम्हाला सांगते बरं का, आता मी जायचे म्हणल्यावर घरातलेच सगळं बरं का, वांगी काय असेल ती मी म्हणजे पालकाची भाजी ती अण्णानं सगळं पॅक केलंय बरं का. तर तुम्हाला मी दाखवते सगळं मागच्या कॅमेऱ्यानं कसं कसं माळवण, कसा कसा लसूण लावलाय, कसा आलाय, सगळं दाखवते. तर आईनं लावलाय बरं का, तर तिथे चालू आहे पाणी द्यायचं चालू आहे, कारण लय सुकलं या, भाऊ देतोय पाणी. तर तुम्हाला दाखवते थांबा. आता ही कंपाऊंड बिन फवारणीचं बिन औषधाचं आहे म्हणते आहे.
बिन फवारणीचं आहे, बिन औषधाचं, नुसतं पाण्यावर मोटरीत नाही फिटरीत.
आणि तुम्ही म्हणचाल तर आता ही गावाकडचं सगळं गावाकडचं वातावरण आहे, त्यामुळं सगळे शेतकऱ्यांचं म्हणजे साधी राहणीमानी माझ्या वडिलांची पण तशीच आहे.
बोट दाब नको मोटर चालू.
तर इकडं मका लावली, ही आमच्या चुलत्याच आहे बरं का. आणि पलीकडच्या साईडला पालकाची भाजी ती लावली आहे. ती भाजी पण मला चुलतीनं आणून दिली. ती आमच्या चुलतीचं घर आहे पलीकडचं, जे नवीन बांधकाम चालू आहे का ते आमच्या चुलतीचं घर आहे. तिथं पण चहा प्यायला ती गेलती.
मग बडे सर म्हणा
इकडं पण एक पलीकडं आमच्या चुलतीचं घर आहे, तिकडं पण मी जाऊन आली.
बरोबर आहे.
यायचं की ते टायमिंग लागतं भरपूर, त्यामुळं टायमिंग लागतं या. तर हे बघा इकडं मयूरच द्यायला चालू आहे पाणी. पाण्याला आलंय बरं का, ह्या बॅगा पडले झाले ते का, तर असं पाण्याला आलंय. तर टमाट्याचं झाड आहे, अशी वांग्याची झाड आहे. आता वांग्याची झाडं कसं आहे माहिती आहे का, आता वांगी मी तोडली ती, तर तुम्हाला सगळं दाखवते मागच्या कॅमेऱ्यानं की लसूण ती किती भारी आलाय काय काय. तर मयूर म्हणतोय तो का तिकडे एक लसणाचा वापा आहे अजून दिदे, तर तुम्हाला दाखवते लसणाचा वाप. तर हो का शी लसूण लावली आला, तर किती मस्त आलाय बघा असा लसूण. आता ही किती मोठा झालाय हाय का बघायला, तर ह्यात कुठं तण हाय का काय हाय. आता थोडीफार हरळी आली बरं का, खुरपायला आला या. तर हो का कसला भारी लसूण आलाय. हे होय बाबड्या, लसूण आहे काय? हा तर ही माझी भाची आहे बघा कसली भारी आहे. हा आली चालू आहे ते, एवढं भारी वाटतं व माहेरला आलं ना काय नाही, लेकरं बघितली ना सगळं सुख त्याच्यातच आहे. ताईला न्यायला लागली तर मला म्हणते आत्या मला पण घेऊन चल, मी येते तुझ्या संग. तर ही अशी माझी भाची आहे बघा. तर सगळ्यांचं थोडं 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 म्हणजे आज भाऊ पण घरी आहे बरं का, एकदम भारी असं वाटतंय. तर कसं पाणी द्यायचं चालू होईल का त्याचं फवारं मारूनच पाण्याला आले म्हणजे पाणी दिलं ना व्यवस्थित, लसणाला दिलेलं आहे पाणी. तर हे बाई इकडं आईचं काय चालू आहे गपचूप गपचूप. होय
अगं शेंगदाण्याचं बी आहे.
शेंदाडी का शेंदाडी कसली अजून वाळकाची काय ती मोठी होती तिथे
दाबू नको रे, दाबू नको.
हा ते बी धरलंय.
बिधरले काय.
हम्म.
तर एवढा नाद बरं का बी धरायचं आणि तीन.
मोकळं सोड.
आता ह्या बाई मला ह्याची रोप दे की थोडी, ह्याची मिरच्याची
कशाची? मिरचीचीच रोप आणून लावली ती.
आणून लावलेली ती काय, आणि तयार करायची नाही ती का?
रावा की ठेवा जावा सकाळ.
मैऱ्यान तयार केलेली रोप कुठे टाकली, कुठे आहे ते?
ते मोरचं बिजव रे, पुन्हा तिकडं नेऊन पाईप भिजव.
मैऱ्यान लावलेली इकडं पाणी मारतोय ती भेंडीची रोप आहे का कसं घरच्या घरी कसलं भारी बघितलं का.
ए ती मोरचं भिजव की तुझं हे. ए पायाचं झाड भिजव.
तिकडं अन्नाचं चालू आहे, ही भिजव ती भिजव, आणि तुम्हाला सांगायचं ध्यानच नाही. ए आधी मधी नाचू नका ताय, सर इकडं
मागचं मोकळं राहू दे.
हरभर कोथिंबीर सगळं लावलं या है ना. तर हा हा इकडे इकडे होय अगो.
वांग्याची झाड.
ते मागचं भिजव.
हम्म तर तुम्हाला दाखवते बरं का. पुरींची मिठी उठली व काय तर तोडतेल्या ती म्हणून सावध करायचं आहे. थांबा तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यानं हरभरा ती केल्याला सगळं एकदम व्यवस्थित. तर बघा ही आपली हरभऱ्याची भाजी तुम्हाला मी म्हणलेलं, आता ही फुलं लागायला लागली ती, त्यामुळं काय खुडली नाही बरं का. जी काय खुडली ती माझ्या संग मी घेतली आहे. तर इथपर्यंत असं आमची ती पट्टी एक रान आहे, त्याच्यामध्ये हे हरभरा केलेला आहे. ती आता पिवळी पिवळी झाडं म्हणसाल तर पिवळी झाडं आता ती कशाची आहे ती माहिती आहे का, तर ती पिवळी झाडं आहे ती मोहरीची.
हाय का? तर हे बघा इकडं पण कुठं तर आलेली ही काय असं वायपट जाऊ देत नाही ती. ही परत काकू काय करणार, हे धरणार बी आणि मोहरी करणार. आणि आता हे बघा कोथिंबीर कशी साईडनं लावली बघितलं, कसली भारी अशी कोथिंबीर आहे. औ काय कोथिंबीर आहे ग ते, कोथिंबीर आहे. होय ग, येते का माझ्या संग? येते करमत नाही का तुला इथं? नाही किती मम्मी मम्मी नसती म्हणून काय झालं, सगळी कशी तुझी माया करत होती इकडे ये. तर मैरा सांगायला लागलाय बोबडी लागली फिरायला सगळ्या लसणात. चल इकडे हो चल. तर आता ह्या हे बघा ह्या मिरच्याच्या रोपेसनी सुद्धा आता फुलं लागून आता ह्यातनं मिरच्या येणार. कसं भारी वाटतंय बघितलं का, गावाकडचं वातावरण आहे मस्त पैकी असं सगळं. काय मोडतंय काय ते? चला मग तिकडं चला, मोडू नका, चला चला.
मम्मी
होय रे मैरा, एका साईडला सोड गे नुसतं, लाईट जाती म्हणून. हम्म?
आता जाय पाहिजे.
तर कसं चालाविल पाणी द्या. होय रे ऐ दीदी यायची म्हणून आज शाळेला गेला नाही काय?
जाऊ ना.
जाऊन आला काय? आज शनिवार आहे हो मित्रांनो, मुदाम म्हणते आपली चेष्टा करते त्याला. होय अभ्यास करतोय ना?
केलंय.
केला का अभ्यास? चांगला कर हो.
कसली वाटण वाटण कसली येते.
हं वाट ना काय काय लावलं तर हो का इकडं बघा कसं चालू आहे. हाय सरीतनं चालायला चालू आहे. तर अण्णाचं म्हणणं काय आहे माहिती आहे का? थांबा त्यांच्यातून नाही का. तर काय म्हणताय मग अण्णा? हं?
राहा म्हणतोय आजच्या दिवस, उद्या जावा दोघं मिळून. नसला तर मग तू राहा दोन तीन दिवस, पुन्हा मग सोमवार मंगळवार सोडा येईल तुला.
ती जावय बापू बघाय कसं बसले ते त्या खुर्चीवर, काय बोलते तर का काय माणसाचं विचार नाही काय नाही. होय वा? आय काय म्हणते ते अण्णा? राहा म्हणते आजचे दिवस, तुम्ही नाही राहिले तर मला राहा म्हणते ते दोन दिवस. हा हाय का?
चला उरका उरका.
चला उरका उरका सपाईनं उरका म्हणून चालय. हा तिकडं काकू हसतीया. हा राहावं घ्यावं.
हम्म.
उद्या जावा सकाळी लवकर.
हो ताईचं कसं चालय? हा काय म्हणते माहिती का, मम्मीला राहू दे, आपण दोघं जाऊया.
तिला बिरा तिला बिरा वाटायला.
जावा जावा तुम्ही दोघं जावा. तर
रावा सकाळी जावा.
हाय का एवढं म्हणते आई पण म्हणते अहो चला घ्यावं,
चल की मग.
चला की ना हो राव. मग गडबडीत माझ्या तोंडात मग काय काय चाललंय या. मी काय म्हणते या, मी तर राहते दोन दिवस आव.
हम्म. काय ना का चला.
काय चला म्हणताय यावं, जरा तर ऐकावं की माणसाने, एवढी माणसं काकुलती लागली ती या, एक तर लय दिसात ना आली, पिशवी पण भरली बरं का. मन होईना की आता सगळे राह राह म्हणते ती म्हणल्यावर. भाचा पण एवढा भारी आहे बरं का माझा, खरंच बरं का. त्याला बघितलं आता मला जाऊ वाटत नाही, पण आता ह्यांच्या पुढे जाऊन जमत नाही. हं. वा राहू दे थांबा.
हम्म.
चला घरी जायचं आपल्याला.
घरी जायचं आहे. खास पोरीसाठी आली तर वा मला मायाला चल म्हणते कधीच स्वतःहून कधीच असा कधीच नाही. हा
पाजली पुन्हा पाना घातली.
अन्नाचं चालू आहे ती सगळं सगळं याडवं रानातलं ही झालं का ती झालं ती भिजवून झालं ही झालं. आणि म्हणून माझ्याकडे ये नको म्हणते ती. आली तर एक रात्र आली आणि परत लगेच महागारी. हा होय का? यायचं आहे का तुला? का थांबते? करमत नाही हवं. तर चला हे असंच राहणार आहे आणि आम्हाला गेल्याशिवाय भाग नाही, कारण ह्यानी काय थांबवत्याला मला तर वाटत नाही. अव होय व, तुम्ही लय शान आहे अव.
हम्म. हम्म.
हाय गे हाय हाय ना मित्रांनो, शान आहे ना.
हम्म.
ठेवून तर घेतेल व असं जरा गोड बोलल्यावर. थांबता ना बरं मी थांबते, तुम्ही जावा अण्णावाला उद्या म्हणजे सोमवारी सर चार ते आठ आहे पाळी.
हम्म.
मी येते मग त्या संग सकाळ सकाळ.
काय नाही, घरी काम आहे ते, चला.
कशाची का माहिती? ताईला फोन केलता का शाळेत गवती टाकायला? करायचं नव्हता का? तर न सांगता ती करणार बरं का, कारण मला विश्वास आहे तेवढा, कारण ती करते ती बरं का. मी सांगून पण आलती येताना, पण आता थोडं सांगा म्हणलं होतं. आता त्यांनी काय केलंय काय नाही माहित. मग चला जायचं म्हणते ते म्हणले लवकर आवरावं सगळं. तिकडं कसं खेळतंय बघा लेकरू माया संग. अहो हे असं बघितलं ना मग मला जाऊ वाटत नाही हो. भाची आहे माझी गोंडस आहे, कसं खेळतंय बघितलं का? आत्या संग जायचं म्हणती माझ्या मागं लागलं या. येते का माझ्या संग? येते म्हणतंय ग, लय शहाणा ग माझं चिमणं. होय म्हणतंय या, तिकडं हस येतंय या, काकूला म्हणते. हाय पदरा संग खेळतंय या. तिकडं तर वरनं लगी वाईट वाटतंय तो. आलंच बघा आलंच. हाय कसं चालू आहे, लय लय हे आहे ती वा आगाव आहे ती. तर चला झाले टायमिंग, जावं लागतंय.
हम्म.